नमस्कार, वैभव छाया टॉक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून आपण एक नवीन सेगमेंट सुरू करतो, लिट-इनसाईट. मी आशिष शिंदे आणि आपण या सेगमेंटमध्ये साहित्य या विषयावर चर्चा करणार आहे. जे कथा, कादंबऱ्या, कविता, समीक्षा, ललित या सगळ्या विषयांवर आलेली वेगवेगळी पुस्तकं यांचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. सेगमेंट हे मुख्यतः विश्लेषण करणारा असेल. आपण वे नवीन पुस्तकांवर, तरुणांनी लिहिलेल्या पुस्तकांवर चर्चा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. या पहिल्या भागामध्ये अर्थातच तरुण आणि नवीन लेखक हा विषय असल्यामुळे आत्ताच नुकताच हे युवा साहित्य अकादमी दोन हजार तेवीसचा जो जाहीर झाला त्याचे विजेते देवीदास सौदागर यांची उसवण ही जी कादंबरी आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. देवीदास सौदागर हा एक शिंपी आहे. शिवणकामाचा त्याचा व्यवसाय तुळजापूर या गावामध्ये आहे. आता उसवण या कादंबरीची एका वाक्यामध्ये वर्णन करायचं झालं तर शिंपीकाम करणाऱ्या एका विठू या तरुणाची, तरुण किंवा मध्यमवयीन पुरुषाची कथा या कादंबरीमध्ये सांगितलेली आहे. त्याची बायको, त्याची दोन मुलं, त्याचे मित्र, शिवणकाम करणारे इतर लोक, गावातली त्याच्याकडनं शिवणकाम करून घेणारे लोक, गावातले काही सरंजामी प्रवृत्तीचे लोक, गावातले काही गरीब प्रवृत्तीचे लोक, अशा विविध अंगाने या कादंबरीमध्ये गावाचं वर्णन आहे. अर्थात मुख्यतः ही कादंबरी ग्रामीणच आहे. ग्रामीण आयुष्यामध्ये आणि शिंपीकाम म्हणजे बलुतेदारी ज्याला आपण म्हणतो त्या बलुतेदारीमधलं एक भाग असणारं शिंपीकाम ह्याच्यावर आधुनिकतेचा काय परिणाम होतो, या आधुनिकतेमध्ये अर्थातच आधुनिकीकरण, औद्योगिक औद्योगिकीकरण, जागतिकीकरण याचा कसा परिणाम झालेला आहे गावावर आणि शिल्पीकाम करणाऱ्या एका मध्यमवयीन तरुणावर याचा लेखाजोखा या कादंबरीमध्ये आहे.
कादंबरीमध्ये शिवणकाम आणि त्याच्याशी संबंधित विविध शब्दप्रयोगांचा, विविध घटनांचा चांगल्या उदयापीठ किंवा चांगली चर्चा झालेली आहे. पण कपडे नेमके कसे शिवले जातात, कापणी करतात म्हणजे काय करतात, मापं कशी येतात वगैरे वगैरे अशा काही ट्रिव्हियल गोष्टींचा उल्लेख पुस्तकामध्ये आलेला नाही, तो टाळला गेला असेल कदाचित. शिवणकामासाठी लागणाऱ्या साहित्याचा एक तोकडा असा उल्लेख पूर्ण पुस्तकभर आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा डिटेलिंग फारसं नाही. विठू नाही असे हा टेलर काम करणारा माणूस, त्याची बायको, त्याची दोन मुलं सुभाष आणि नंदा. सुभाष मोठा आहे आणि नंदा लहान मुलगी आहे. यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, टेलर काम करून मिळणारा तुटपुंजा पैसा, त्यातनं वाढणारी उधारी, घेतली जाणारी कर्ज, ती परत कर्ज आणि उधारी फेडण्यासाठी केले जाणारे कष्ट, शिवणकामाची येणारी कमी कामं आणि याची सायकल कशी चालू होत राहते याचं वर्णन किंवा याचा आलेख पूर्ण पुस्तकभर आहे. काही ग्रामीण पात्र आलेली आहेत, जसं मी मगाशी म्हणलो की सरंजामी प्रवृत्ती जोबर करणारी, अन्याय करणारी एक दोन पात्र आणि त्यांचा पुस्तकचा उल्लेख पुस्तकामध्ये आहे. उदाहरणार्थ भीमा पवार नावाचा पैलवान, तो पैसे न देताच विठूकडनं कपडे शिवून घेतो आणि ज्यावेळी पैसे द्यायची वेळ येते किंवा विठू ज्यावेळेला कडा लावतो, लोकांना घेऊन जातो आणि गावात बदनामी होण्याची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी भीमा पवार त्यातले काही पैसे देतो आणि काही पैसे कपडे आलेच नाहीत, चांगले शिवले नाहीत, कपडे खराब झाले वगैरे वगैरे म्हणून पैसे देणं टाळतो. गावचे जे सरपंच आहे तो विठूकडनं विविध कामासाठी पिशव्या किंवा इतर काही गोष्टी, नेहमी ड्रेस आणि रोजच्या कपड्यांना टिकणं टाकून घेणं हे सगळं करत असतो, पण त्याचे पैसे कधी देत तर सोडली तर फार सरंजामी प्रवृत्ती दाखवणारी पात्र पुस्तकात नाही आहेत. म्हणजे अर्थात सरंजामी प्रवृत्ती वानगी दाखवणच आहे. तशीच इतर प्रवृत्तीची लोकंसुद्धा फक्त वानगी दाखल वानगी दाखल म्हणजे उदाहरणार्थ आलेली आहे. गरिबी सहन करणाऱ्या लोकांचं सुद्धा एक दोन तीन उदाहरणं, म्हणजे जसं विठू शिंपी काम करतो तसेच त्याचे लहानचे पाहुणे म्हणा किंवा सोयरे ते असतात, ते कसे शिंपी काम करत असतात आणि त्यांचीसुद्धा तशीच परिस्थिती कशी झालेली असते. लोकांचं चांगलेपणा दाखवणे खरं तर हे पुस्तकामध्ये खूप जास्त झालेलं आहे. तर तो विठू फार सहनशील, चांगला, अन्यायाविरुद्ध कधी न बोलणारा, लोकांशी मिळून मिसळून राहणारा असा माणूस आहे. आणि त्याची बायको पण तशीच आहे, त्याची मुलं पण तशीच आहे, त्याचे मित्र पण तसेच आहेत, त्याचे जे पाहुणे रावळे आहेत ते पण तसेच आहेत. हे पुस्तकच पूर्ण सहनशीलतेचं उदात्तीकरण करणार आहे असं मला आवर्जून वाटतं. मग त्या अर्थी ते गरीबच गरिबीचं पण उदात्तीकरण करणार आहे का, तर ते तसं नाही आहे. त्या तुलनेनं लेखकानं तिथं हा ताखडता घेतलेला आहे आणि गरब गरिबीचं उदात्तीकरण फारसं होऊ नये याची बहुधा काळजी त्यांनी घेत त्याने घेतली असावी असं मला वाटतं. दुसऱ्या बाजूला श्रीमंतीकडे जाण्याचा, आर्थिक विकास करण्याचा, आर्थिक उन्नती करण्याचा काही प्रवास तुम्हाला कादंबरीमध्ये दिसेल अशी सुद्धा अपेक्षा ठेवू नका. कादंबरी हे इन्स्पिरेशनल वगैरे पद्धतीची नाही. त्या अर्थी कादंबरी दुःखमय जास्त आहे किंवा पूर्ण कादंबरीभर उदाशी भरलेलं वातावरण, कमतरता भरून राहिलेलं वातावरण असं आहे आणि तेच कादंबरीचं मुख्य वैशिष्ट्य आहे. कादंबरीची तुलना करायची झाली तर दोन पुस्तकांची पुस्तकांशी मी करेन, ते म्हणजे श्यामची आई आणि दुसरं म्हणजे बनगरवाडी. श्यामची आईमध्ये जसे श्यामची आई, श्यामचं कुटुंब हे संस्कारी सुस्वभावी दाखवलेलं आहे, तशा काही पद्धतीचा प्रयत्न विठूचं कुटुंब दाखवण्याचा, की ते सुसंस्कारी कसं आहे, कसे सदाचारी आहे, सुस्वाभाविक कसं आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून कसं राहतं आणि संवेदनशील कसं आहे असं दाखवण्याचा एक प्रयत्न लेखकानं केलेला आहे. तेच बनगरवाडीमधला जो मास्तर आहे तो कसा सगळ्यांशी मिळून मिसळून राहतो, सगळ्यांची मदत करायचा प्रयत्न करतो आणि गावामधल्या छाटछूट गोष्टींचा, छाटछूट म्हणण्यापेक्षा असं म्हणजे राजकारण विरहित गोष्टींचा उहापोह जसं बनगरवाडीमध्ये आलेला आहे तसंच या पुस्तकामध्ये आहे. पुस्तक कुठलंही राजकीय सामाजिक स्टेटमेंट करत नाही. फारच सामाजिक स्टेटमेंट म्हणायचं झालं तर लेखक आणि एकूण पुस्तक ही समाजवादाच्या अंगाने जातं, थोडं बहुत जातं. लेखकाला ते इंटेन्शन असावं अशी काही आवश्यकता नाही आहे. पण आधुनिकीकरण, यांत्रिकीकरण, जागतिकीकरण या गोष्टींचा पुरेपूर विरोध किंवा त्याबद्दलची त्याबद्दलचे दुःख, त्याच्यामुळे आलेली परिस्थिती, याच्याबद्दलचे विरोध पुस्तकामध्ये मिळून राहिले.
त्या अर्थी हे पुस्तक देशीवादी आहे. एखाद्या बहुजन जात वर्गाच्या लेखकाच्या दृष्टिकोनात बहुजन जात वर्गाचा नायक असलेली एखादी कादंबरी ही देशीवादी असू शकते. कशी असू शकते याचं चांगलं उदाहरण म्हणजे देवीदास सौदागरची उसवण. पहिली हे कदाचित असं पुस्तक लिहिण्याचा निर्णय किंवा पुस्तक हे लिहिल्यानंतर त्याचं एडिटिंग, संपादन तसं करण्याचा निर्णय कुठल्या ना कुठल्या पातळीवर घेतला गेला असावा, किंवा देवीदास सौदागर स्वतःच तितका आधुनिकतेच्या विरोधात देशीवादाच्या बाजूने असावे, अशी शक्यता नाकारता येत नाही. पूर्ण कादंबरीमध्ये कबीर आणि नामदेव यांचा उल्लेख सातत्याने येत राहतो आणि ते येण्याचं मुख्य कारण म्हणजे नामदेव आणि कबीर दोघेही शिंपी होते. भक्ती मार्गाचा किंवा कबीरांनी सांगितलेल्या मुक्ती मार्गाचा, निर्गुण निराकार ईश्वराचा, त्यांच्या फिलॉसॉफीचा असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख, त्याची चर्चा किंवा बौद्धिक काही गोष्टी त्या कादंबरीमध्ये आलेल्या नाही आहेत. कबीराचा आणि नामदेवाचा जो उल्लेख आहे तो मुख्यतः जाती किंवा जातीच्या अनुषंगाने, व्यवसायाच्या शिंपी कामाच्या व्यवसायाच्या अनुषंगाने आणि भावनिक अशा पद्धतीने आलेले आहे. काही पत्रे आणि निबंध लहान मुलांच्या हातून लिहून घेतलेले आहेत कादंबरीमध्ये, जे कदाचित वाचकाला भावनिक बनवण्याच्या दृष्टिकोनातून त्यामध्ये आले असतील किंवा एखादा भावनिक प्रसंग त्या पुस्तकामध्ये यावा असं म्हणून लिहिलं असेल, पण ते तसं वाटत नाही. एकतर भावनिक होत नाही, दुसरं म्हणजे त्याची भाषा खटकते. उदाहरणार्थ गंगा म्हणजे विठूची बायको म्हणते, तुमचे लेख काय लिहायला लागले बघा, मी वाचलं तिला न सांगता, तुम्ही वाचा किती चांगलं लिहिलंय. विठूनं ते पान हातात घेतलं आणि वाचू लागलं. आता पुढे आहे तो निबंध आहे हा किंवा त्या मुलीनं स्वतःचं मनोगत पद्धतीने लिहिलेलं. शाळेत सैन म्हणाले होते, मनाला खूपच वाईट वाटले असे दुःख कागदाही लिहून काढा, त्यामुळे मनाला हलके वाटेल म्हणून हे लिहिले आहे. कष्टाला मोल नाही आहे असंही नेहमी म्हणत असते. वडिलांच्या कष्टाकडे बघून आज पुन्हा एकदा ती असं म्हणाली. नेहमीप्रमाणे मी गप्प न बसता आईला विचारलं, आई तू असं का म्हणते नेहमीच? तर ती म्हणाली, पोरी तुला आत्ताच कळायचं नाही माझी भाषा. ही कोणती भाषा आहे जी मला आत्ताच नाही समजणार? पण दिवसेंदिवस समजत चालल्यात अनेक गोष्टी. आता मी हट्ट करणं फार कमी केलं आहे.
गरीब परिस्थितीमुळे हतबल झालेले आई वडील मला ठळक दिसू लागले आहेत. घरावरचे पत्रे बदलताना वडिलांना जरा पत्र लागले, तेवढ्या जखमेतूनही बरेच रक्त होते. पावसाळ्यात घरात पाणी उतरत आहे म्हणून आज आम्ही सगळ्यांनी मिळून कुंभाटी बांधली. घरावरचे पत्रे उडून गेल्यावर एक भला मोठा धोंडा गेल्या वर्षी माझ्याजवळ पडला होता. आता यावर्षी पावसाळ्याआधी हे काम करून घेतलं. आज अचानक कुठले तरी पाहुणे आले होते. घराचं काम काढलेलं बघून ते दारातूनच निघून गेले. जाताना एवढंच बोललेले ऐकू आले की कधी सुधारणार हे घर काय माहीत. आईला ते ठळकपणे ऐकायला गेलं नाही. मी तिला हे बोलणं सांगितलं तेव्हा ती चिडून भांडायला निघाली. वडिलांनी तिला थांबवून ठेवलं. त्या रात्री दोघे कितीतरी वेळ बोलत बसलेले. घेण्यात आलेल्या जुन्या नव्या दुःखाला नव्याने धक्का लागला की जशी कळ लागते तशी कळ त्याला लागली होती. तिच्या डोक्यावर कितीतरी वेळ ते हात फिरवत राहिले. ते म्हणजे विठू आणि त्या मुलीच्या डोक्याने हात फिरवत राहिले. आता ह्या पॅराग्राफ वाचल्यानंतर एखाद्या लहान मुलीने म्हणलं म्हणजे दहा बारा वर्षाच्या मुलीनं लिहिलं असेल असं वाटत नाही. ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये जाणारी ती मुलगी तिच्या लिखाणामध्ये त्या वयामध्ये किंवा त्या भागाच्या अनुषंगाने इतका स्पष्टपणा येतो का हा प्रश्न वाचकाला पड पडला पाहिजे. तो पडत असेल का हा प्रश्न आहे, कारण फारच भावनिक वातावरण केलेलं आहे लेखकानं, थोडासा यशस्वी झालेला आहे तो तिथे. मला ते खटकलं याचं कारण म्हणजे लेखक तिथं आपल्या लेखन कौशल्यामध्ये कमी पडतो. त्या लहान मुलांनी सुद्धा तेलपणा थोपवला गेलेला आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या लिखाणामध्ये हा प्रौढपणा जाणीवपूर्वक दाबून दाबून भरले गेलेला आहे हे जाणवतं आणि ते एकंदरीत खटकतं, चुकीचं वाटतं. तिथं लेखकांना थोडी काळजी घ्यायला पाहिजे. पुस्तक वाचताना साधारणतः तीस चाळीस पहिली पानं हे फारच कंटाळवाणी रटाळ आणि खरं सांगायचं तर त्या लेखकाला तिथं फारशी पकड घेता आली नाही पहिल्या तीस चाळीस पानांमध्ये. नंतर नंतर त्याचं लेखन कौशल्य वाढत गेलेलं आहे. कथेमध्ये फारसं काही नाविन्य होत आहे, नवीन काहीतरी गोष्ट होते असं काही नाही आहे. हाताला जखम होणे, हाताला सुई टोचली मोठी जखम झाली, पायाला मोठी जखम झाली विठूच्या. तुम्हाला आठवत असेल हिंदूमध्ये एक हे आहे, पाय पायाला वडिलांच्या पायाला जखम होते आणि वडील तसंच काम करत राहतात. असंच झालेलं आहे की विठूच्या पायाला जखम होते आणि त्याच्या दरम्यानच मुलीला हाताला लागलेला आहे आणि तेव्हा ते जखमी पाय घेऊन तसेच सायकल चालवत राहतात. असे करुणेने भरलेले, दुःखाने भरलेले प्रसंग पुस्तकामध्ये भरपूर आहेत.
लेखकाने कुठल्या तरी एका न्यूज चॅनलला इंटरव्ह्यू देताना एक वाक्य म्हणलेलं आहे की वेदनेवर पुरस्कार ही औषध होऊ शकत नाही, पण प्रेमाची फुंकर असं काहीतरी आहे ते वाक्य, फुंकर जरूर मारली जाते, जी वेदना कमी होण्यास पुरस्काराची मदत वगैरे होते. तो जो वेदनेचा अट्टहास लेखकाचा आहे तो या पुस्तकभर दिसत राहतो. वेदना वेदना सतत तेच सतत, म्हणजे विठूला पाठदुखी आहे, पायदुखी आहे, हाडं झिजलेली आहे, गुडघ्याची म्हणा, मणक्याची, पाठीच्या मणक्याची, हे सगळं लेखकानं कदाचित त्याच्या वडिलांमध्ये, त्याच्या काकांमध्ये किंवा त्याच्या आधीच्या पिढीच्या लोकांमध्ये बघितलं असेल. लेखक स्वतः शिवणकाम करतोय म्हटल्यावर ते सगळे प्रसंग त्याच्यावर सुद्धा ओढवलेले असतील. आणि हे सगळे मान्य करून सुद्धा काही कौतुकाचे, सणावाराचे प्रसंग पूर्ण पुस्तकभर आलेले नाही आहे. पूर्ण पुस्तकभर लेखक तुम्हाला पटवून देत राहतो की शिंप्याचं आयुष्य किती कठीण कठीण खडतर असतं. हवामानाची हवामानाची म्हणजे नाही, ते आपण भाग म्हणल्यावर ऊन हे फार महत्त्वाचे हे आहे, गोष्ट आहे. जसे एखाद्या म्हणजे मराठीमध्ये लेखकांचं जातीनिहाय वर्गीकरण करणे कसं सोपं आहे नाही काय. एखाद्या कादंबरी जर कुणबी या विषयाशी निगडीत असती, कुणबी जात समूहाच्या कुणीतरी ती कादंबरी लिहिली असती, तर तुळजापूरच्या वातावरणामधल्या उन्हाळ्याबद्दलचे चांगलं वर्णन त्या कादंबरीमध्ये येण्याची शक्यता असते, कारण ऊन हे थेट शेतीवर परिणाम. आणि त्या बाजूला इथे या कादंबरीमध्ये उन्हाळ्याबद्दलचे किंवा वातावरणाबद्दलचे, नैसर्गिक जे ऋतू आहेत त्याच्याबद्दलचं, बदलणाऱ्या ऋतू असू दे किंवा काही असू दे त्याच्याबद्दलचं फार वर्णन पुस्तकामध्ये येत नाही. त्याचं कारण अर्थातच लेखक किंवा मुख्य पात्र कुणबी नाही, शिंपी आहे. मला असं वाटतं की लेखकानं जरी एखाद्या व्यक्ती म्हणजे एखाद्या पात्र केंद्रित कादंबरीला हात घातला असला तरी आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये काय चालतंय, कसं चालतंय ह्याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं असतं तर पुस्तकाचा एक फार वेगळा दृष्टिकोन दिस दिसू शकला असता. उदाहरणार्थ जसे ऋतू बदलतात तशी कामं बदलतात. म्हणजे आता हे दाखवलेलं आहे की लग्नाचा मौसम आहे किंवा आणि लग्नाच्या सीझनमध्ये शिंप्याला खूप कामं मिळतात शिवण्याची वगैरे वगैरे, पण ती कामं पण आता कमी झालेली आहेत, कारण रेडीमेड कपड्यांची दुकानं आलेली आहेत आणि तिथं लोक खरेदी करणं पसंत करतात वगैरे वगैरे. पण कुठल्या सीझनमध्ये कपडे शिवून घेतले जातात, कधी पॅटर्न विकत घेतली जातात, आणि हा सगळा ग्रामीण शिंपी व्यवसाय थेट शेतीवर कसा अवलंबून असतो, आर्थिक गणितं सगळी कशी शेतीवर अवलंबून होत असतात, ह्याचा एक थोडा बहुत उहापोह जर आला असता तर ते छान अधिक चांगली कादंबरी तयार झाली असती. मी फॉर फक्त हे पॉझिटिव्ह गोष्टी मी आता म्हणत नाही आहे. सरंजामी वृत्तीची लोक कसे अन्याय करतात, ते जाती जाती जातींमध्ये कुठले कसे संघर्ष होतात, बहुजन जातीचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून या कादंबरीमध्ये आपण असं काय बघतो, अशी काय अपेक्षा करतो आणि त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होतात का, तर त्या होत नाही. त्यांना उच्च जातींशी कुठल्याही प्रकारचा संघर्ष या शिंप्याचा होतोय. वानगी दाखल परत मी म्हणतो की एका पैलवानाचा आणि सरपंचाचा थोडं बहुत अन्याय अत्याचार वगैरे दाखवलेला आहे, पण त्याच्यामध्ये फारसं दम नाही आहे, तो सिस्टमॅटिक नाही आहे, तो व्यक्तिकेंद्रित दाखवलेला आहे. आणि इथं लेखक फार मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष म्हणतो. जसं मी मागाशी म्हणलो की देशीवादी विरुद्धदानी पद्धतीचं जाणीवपूर्वक किंवा जाणतेपणे लेखकानं समर्थन केलेलं आहे, पण त्या अनुषंगाने येणाऱ्या दुसऱ्या चुकीच्या गोष्टींचं वर्णन लेखक करू शकलेला नाही आहे. आधुनिकीकरणाचे चांगले परिणाम कसे असतात, काय असतात, याच्यावर लेखक काही बोलू शकला नाही किंवा काही बोलणं त्यानं टाळलेलं आहे. उलट आधुनिकीकरणामुळे कसं नुकसान होत गेलं आहे हेच दाखवत राहिलं आहे. हा पर्यायाने मी असं म्हणू शकतो की खरं तर हा लेखक म्हणजे देविदास सौदागर हा कवी जास्त, कवी म्हणून जास्त चांगला आहे. कादंबरीमध्ये एक दोन तीन कविता आलेल्या आहेत. एक वेड्याचं कॅरेक्टर आहे जो खूप शिकलेला असं वेडा दाखवलेला आहे आणि वेड्याच्या नोंदी म्हणून काही चार पाच कवितेची हे आलेले. आणि त्याच प्रसंगामध्ये आधी अन्यायाची मांडणी करणारी सगळीच सामुग्री जाळून टाकली पाहिजे उरलेल्या मजकुरावर राख उमटेपर्यंत. आपणच डोळ्यात तेल घालून पेटवली पाहिजे ही आग. आठवडे, महिने, वर्ष हे सगळं पुसून टाकलं पाहिजे. दिवस हे दिवस म्हणून सरळ जगता आलं पाहिजे. रात्रीच्या उर उरावर बसलेले दिवस ओळखता आले पाहिजेत. बेवारस क्षणांच्या निर्मितीला चाप लाव लावता आला पाहिजे. बारा ऋषी बारा राशींना उरे गाठले. माझी रास कोणती, माझ्या वाट्याला हे दुःख का? तुझी माझी जर एकच रास असेल तर आपल्या उठण्या बसण्याच्या जागा इतक्या भिन्न का? असे प्रश्न विचारून अशी जोडता आले पाहिजेत. यांच्यावर पाय देणारे लोक बोलता आले पाहिजेत. आपल्या जगण्या मरण्याच्या आपल्या जगण्या मरण्याचा त्यांना बोटभर फरक पडत नाही. एकलव्याच्या कापलेल्या अंगठ्याची जखम ताजी आहे, अजूनही संपला नाही अंगठे घेऊन अस्तित्वावर बोजा चढवण्याचा काळ. आता ही कविता फार चांगली आहे. या कवितेमध्ये जितका आशय आला आहे, जितकं अन्यायाविरुद्धचा राग आलेला आहे, तितका पूर्ण पुस्तकभर भरून कुठेही नाही.
मला असं वाटतं या कवितेमध्ये जी भावना लेखकानं मांडलेली आहे त्या भावनेचं प्रतिबिंब ह्या पूर्ण पुस्तकामध्ये, कादंबरीमध्ये उमटलं असतं तर कादंबरीचं ताकद जास्त वाढली असती. वाचकाचा किंवा ठराविक वाचक वर्गाचा अनुनय करण्यामध्ये ही कादंबरी आपले मुख्य काम विसरून जाते, ते म्हणजे भोवयांवर किंवा त्या ठराविक व्यवसाय करणाऱ्या लोकांवर होणाऱ्या अन्यायाचा अन्यायाचं उत्तर काय, ह्या ह्या प्रश्नाचे कुठल्याही प्रकारे उत्तर देण्यामध्ये लेखक कमी पडतो. कदाचित त्या ह्या कादंबरीचा ती ती महत्वाकांक्षा नसावी, ह्या कादंबरीचा तो मुद्दाच नसावा. कारण विठूचा मुलगा म्हणजे मुख्य पात्र जो शिंपी आहे त्याचा मुलगा कादंबरीच्या शेवटी परत एकदा ह्याच शिवणकाम करण्याचा एक मार्ग पत्करताना दिसतोय आपल्याला, जे की फार वाईट आहे. आता वाईट आहे का ह्याच्यावर लोकांचं माझ्याशी मतभेद होऊ शकतात. लोकांना वाटतं असं कसे जे पारंपरिक व्यवसाय आहेत ते मग विसरून जायचे का? माझं म्हणणं होय असं आहे, अनेक लोकांचं हे म्हणणं नाही असं असेल. ती ही चर्चा अर्थातच बौद्धिक, विचारसरणी केंद्रित आणि इतर ठिकाणी होण्यासारखी आहे. आता सध्या आपण पुस्तकाच्या अनुषंगाने बोलूया. देशमुख आणि कंपनीनं काढलेलं हे पुस्तक, हे कादंबरी साधारणतः एकशे सोळा पानांची आहे आणि फॉन्ट हे फार मोठा वापरलेला आहे, त्यामुळं कादंबरी वाचायला फार वेळ लागत नाही. कादंबरीमध्ये अवघड वाटतील असे प्रसंग नाही, कादंबरीमध्ये अंगावर येतील असे फारसे प्रसंग नाही आहेत. काही ठिकाणी भावनिक होतं पण अंगावर नाही आहे आणि भावनिकता सुद्धा फार तात्पुरती राहते. पहिली तीस चाळीस पानं फारच रटाळवणी झालेली आहे, तर त्यानंतर लेखकाला कादंबरीवर चांगली पकड बनवता आलेली आहे. कदाचित हे संपादकाचं श्रेय असावे. आता मी म्हटलं तसं संपादकाला थेट नामोल्लेख नाही आहे याच्यामध्ये, पण सुधीर रसाळांनी ब्लर्ब लिहिलेला आहे पुस्तकाचा. अनेक ग्रामीण ज्येष्ठ कादंबरीकारांनी काही कौतुक थोडं बहुत केलेलं आहे. मी देवदास सौदागरने एक अतिशय छोटी प्रस्तावना दाखल दोन शब्द जे लिहिलेले आहेत ते वाचून दाखवतो. जे शिवणकाम करत मी आजवर जगत आलो त्याविषयी त्याविषयी काही लिहावं असं मनात होते. आज ते पूर्ण लिहून झालं याचा आनंद आहे. माणसाची मूलभूत गरज म्हणून कपड्यांची ओळख आहे. हा कपडा एका शिंप्याच्या आयुष्याला कसा व्यापून राहतो, त्याची गरिबी, त्याचा संघर्ष, त्याची तगमग या गोष्टी इथं जोडून घेण्याचा प्रयत्न केला आहे. हे फार प्रामाणिकपणे लिहिलेलं आहे त्यानं. पूर्ण पुस्तकभर शिंप्याच्या आयुष्यामधली गरिबी, संघर्ष, तगमग याच गोष्टी दाखवल्या.
तरी ओलांडून पुढे जाता आला असतं लेखकाला आणि ती कादंबरीशी कदाचित खऱ्या अर्थानं कादंबरी म्हणता आली असती, कारण हे फारच लघु कादंबरी आहे. किंवा अकादमी पुरस्काराची परंपरा आहे की बाबा लहान लहान पुस्तकांना, लघु कादंबऱ्यांना पुरस्कार दिले गेले. छोट्या कादंबऱ्यांमध्ये मोठा आशय भरून राहिला पाहिजे अशी त्याच्या मागची अपेक्षा असावी. आशय भरून राहतो का, तर काही भाग थोडे बहुत तो आशय दिसतो. त्या आशयाला खोली नाही आहे, रुंदी नाही आहे फारशी, पण आशय आहे. लेखकाने कदाचित अजून थोडंसं काम केलं असतं, अजून थोडंसं त्याला मार्गदर्शन मिळालं असतं तर ही कादंबरी फारच चांगली झाली असती, उत्तम दर्जाची होऊ शकली असती. उत्तम दर्जाची होण्याची शक्यता या कादंबऱ्यांमध्ये फार आहे, पण त्या शक्यता एक्सप्लोर झालेल्या नाही आहेत, त्या शक्य शक्यतांना न्याय दिला गेलेला नाही आहे. कादंबरी रेकमेंड मी करतो का, तर मी नाही करत कादंबरी रेकमेंड. अशा प्रकारचं उदाहरणार्थ बनगरवाडी, एका बाजूला बनगरवाडी म्हणजे या पुस्तकामध्ये दोन्ही पुस्तकांचं मिक्सचर आहे. एका बाजूला बनगरवाडी सारखा एक काही भाग याच्यामध्ये आहे, एका बाजूला श्यामच्या आईसारखा काही भाग आहे. ही दोन्ही पुस्तकं, हे पुस्तक त्या दोन्ही पुस्तकांच्या उंचीवर अजिबात पोहोचू शकले नाही, त्यामुळं हे पुस्तक मी फारसं रेकमेंड करणार नाही. अर्थात ते लेखकांना पुरस्कार मिळालेला आहे आधीच, त्यामुळं इतकी टीका किंवा इतकी टोकाचे मी बोलण्याचं धाडस करतोय की आता पुरस्कार मिळालेला आहे त्यामुळे मी टीका केल्यामुळे फारसा फरक पडणार नाही, आणि ते लक्षात घेऊनच मी इतक्या आवेगाने टीका करतोय हे पण मी मान्य करतोय. पण लेखक खूप चांगला कवी होऊ शकतो अशी शक्यता मला दिसते. देवीदास सौदागरच्या कवितांमध्ये त्याची ताकद जास्त चांगली दिसते. न ती ही त्या कविता ह्या पुस्तकामध्ये आलेल्या असतात किंवा खेळमध्ये आलेल्या आहेत, इतर काही प्लॅटफॉर्म्सवर आलेल्या कविता आहेत त्याच्या, आणि त्या कविता जास्त बऱ्या आहेत या कादंबरीपेक्षा. हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. तुम्हाला काय अपेक्षा आहेत ते कळवा. तुम्हाला कुठल्या पुस्तकाचा रिव्ह्यू करून घ्यावा किंवा रिव्ह्यू ऐकावा अशी तुमची इच्छा असेल तर ते कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.